आता सविस्तर बातम्या. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी नापिकी आणि कर्जबाजारीमुळे आत्महत्या करीत आहे, तर दुसरीकडे भाजप सरकारचे मंत्री शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून याबाबत उचित निर्णय घेण्याऐवजी वाघाची संख्या वाढावी म्हणून खटाटोप करताना दिसून येत असल्याचा आरोप विधानसभेचे उपगटनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. वाघ वाचवा अभियान स्वागतार्ह आहे, पण व्याघ्रदूत अमिताभ बच्चन यांना याऐवजी शेतकऱ्यांच्या जनजागृतीसाठी ब्रँड अँबॅसेडर केलं असतं तर जास्त आनंद झाला असता, अशी प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली. या पत्रपरिषदेत प्रकाश देवतळे, नंदू नागरकर, विनायक बांगडे, विनोद दत्तात्रय, डॉक्टर रजनी हजारे, नंदा अल्लुरवार, सुनीता लोढिया, अश्विनी खोब्रागडे आदींची उपस्थिती होती. काँग्रेस सरकारच्या काळात भाजपच्या शोभाताई फडणवीस या माणसे मारणाऱ्या वाघांचा बंदोबस्त करा अथवा त्यांना ठार मारा या मागणीला घेऊन सभागृह गाजवीत होत्या. आता त्यांच्याच पक्षाचे नेते पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार हे वाघांची संख्या वाढवण्याच्या भूमिकेत आहे. यासाठी त्यांनी तर बिग बी अमिताभ बच्चन यांना व्याघ्रदूत केला आहे. एकाच पक्षाच्या या दोन नेत्यांच्या वेगवेगळ्या भूमिकेमुळे भाजपचा दुटप्पीपणा दिसून येत असल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. मुनगंटीवार यांचा हा निर्णय निश्चितच स्वागतार्ह आहे. यासाठी त्यांनी बिग बी अमिताभ बच्चन यांना व्याघ्रदूत म्हणून नेमणूक केल्याचा आनंद झाला, पण जर का वाढत्या शेतकरी आत्महत्येच्या घटनेला रोखण्यासाठी बच्चन यांना ब्रँड अँबॅसेडर केलं असतं तर शेतकरी आत्महत्या प्रकरण कमी झालं असतं आणि त्यामुळं सर्वाधिक आनंद झाला असता, अशी प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली.
चंद्रपूर जिल्हा पर्यटनाच्या दृष्टीनं वाघ वाचवायचं अभियान आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या तुलनेत ताडोब्यामध्ये वाघांची संख्या फार मोठी वाटते, पण मला यामध्ये यांचा दुप्पटीपणा थोडासा मला लक्षात आणून दिला पाहिजे. एकीकडे यांच्याच पक्षाचे आमदार वाघाची संख्या वाढते आणि लोकांचा जीव जातो या संदर्भात बोलत असतात सभागृहात सातत्यानं. यांना वाघ महत्त्वाचा वाटतो आहे पण माणूस महत्त्वाचा वाटत नाही, अशा प्रकारची भूमिका शोभाताई मांडतात. आणि दुसरीकडे मात्र वाघाची संख्या वाढावी, वाघाचं ब्रांडिंग व्हावं, वाघाचं मार्केटिंग व्हावं म्हणून जर अमिताभ बच्चनजींना आणायचं असेल तर हा दुप्पटीपणा या पक्षाचा आहे, असं माझी भूमिका आहे. विदर्भातील शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत दयनीय अवस्था आहे. रोज टी व्हीची बटन दाबली की दोन चार शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिसतात. त्यांनासुद्धा जर अमिताभ बच्चनला लावलं असतं की आव्हान करायसाठी, त्यांना त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणण्यासाठी, त्यांच्यामध्ये जागृती आणण्यासाठी अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर जर आले असते विदर्भात की विदर्भातील शेतकऱ्यांनो आत्महत्या करू नका, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, आम्ही उपाययोजना सांगतो त्या करा, या आत्महत्या करणं कसं, त्यातून काय तुमच्या कुटुंबाची वातावत होते, हे सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत ते जर यांच्या मुखातून निघाल्या असत्या तर मला वाघापेक्षा अधिक आनंद झाला असता.
दरम्यान दारूबंदीबाबत बोलताना विजय वडेट्टीवार यांनी ज्याप्रमाणे जिल्ह्यात दारूची आयात सुरू आहे आणि अवैध दारू विक्रेत्यांवर गुन्हे दाखल होत आहे, त्यानुसार शासन निर्णयाची अंमलबजावणी काटेकोरपणे होत नसल्याचं सिद्ध होत असल्याचं सांगितलं. याबाबतीत भाजप सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. विशेष म्हणजे अवैध दारू विक्री प्रकरणी गुन्हे दाखल असलेल्या आरोपींमध्ये भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या प्रकरणात भाजपचा एक पदाधिकारी तर अद्यापही फरार आहे. त्यामुळे ही दारूबंदी फसवी असून दमणवरून चंद्रपुरात दारूची आयात होणं हे सिद्ध करून जातं, असंही ते म्हणाले. यापुढं ज्या ठाण्याअंतर्गत दारूची कारवाई झाली त्या ठाण्याच्या ठाणेदारालाही या प्रकरणी जबाबदार धरा, अशी मागणीही त्यांनी पुढे बोलताना केली आहे.
आत्तापर्यंत एकूण जप्त झालेली दारू आणि एकूण लोकांवर गुन्हे झालेले एकूण गुन्हे यातून या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात दारू विक्री सुरू आहे हे या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छितो. एकीकडे भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही पदाधिकारी त्यांच्यावर सुद्धा अवैध दारू विक्रीच्या संदर्भात गुन्हे दाखल झाले आहेत. त्या दारूबंदीच्या संदर्भात जी अंमलबजावणी व्हायला पाहिजेत, जी उपाययोजना व्हायला पाहिजेत, एडिशनल फोर्स यायला पाहिजेत, त्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलं. यावर कुठलीही कुठलंही धोरण आणि ठोस भूमिका ना मुख्यमंत्र्याकडून मांडली जाते ना पालकमंत्र्याकडून मांडली जाते. म्हणून अंमलबजावणीमध्ये दारूबंदीच्या हे सरकार अपयशी ठरलेलं आहे, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे.